हॅलो गाईज, Bindass Jaga या चॅनलमध्ये मी अहिल्या तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण एका ठिकाणी फिरायला जात आहोत. तर तुम्ही बघू शकता सकाळच्या 5 वाजलेत आणि खूप सुनसान आहे. निघलोय आम्ही घनसोलीवरून ठाण्याला, कारण आमची ट्रेन दिवावरून आहे. सो ठाण्यावरून निघलोय आम्ही. तसं टेन्शन आलं होतं, सकाळची ट्रेन आहे, एवढं लवकर भेटेल की नाही, बट लकीली भेटली. ट्रेनमध्ये बसलो, जागाही होती आमची. मी सिटिंग बुक केलं होतं, त्यामुळे बघू शकता तुम्ही मला <laughs> माझे विचित्र फोटो <laughs> काढलेले आहेत. तर आम्ही 10 ते 12 तास प्रवास करून कुडाळला उतरलो आणि आम्ही चढलो बसमध्ये. कुडाळपासून ते मालवणला तिकीट पण बघू शकता तुम्ही, 92 रुपीज आहे दोघांचं. तिथून आम्ही आमच्या होमस्टेला गेलो रिक्षाने मालवणमधून उतरून. माझ्या फ्रेंडच्याच ओळखीचं होमस्टे होतं, ते ऑलरेडी आम्ही बुक केलं होतं. गजानन रिसॉर्ट म्हणून होमस्टे होतं बीचजवळ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.